वाळेखिंडी गावचे सुपुत्र, वाळेखिंडी गावच्या सामाजिक कार्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे दोस्ती रोडलाईन्स व ट्रान्सपोर्ट कळंबोली मुंबईचे प्रोप्रायटर राजेंद्र घाटगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अपूर्वा फाउंडेशन, वाळेखिंडी, तालुका जत. सांगली जिल्ह्यासाठी जिल्हा नियोजनमधून सहाशे बत्तीस कोटी एकोणतीस लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. या निधीपैकी शासनाकडून जून संपला तरी एक रुपयाचाही निधी मिळालेला नाही, त्यामुळे कामे ठप्प आहेत. तीस जून अखेरपर्यंत प्रत्येक वर्षी जिल्हा नियोजनमधून किमान वीस ते साठ टक्के निधी मिळतो. त्यानुसार जिल्हा परिषदेस सर्वच विभागाकडून विकास कामे हाती घेतली जातात. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एप्रिल महिन्यात विकास आराखडा तयार करून प्रस्तावित कामाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या बैठकीत मंजुरी देखील मिळाली आहे. आराखडा करून तीन महिने झाले तरी निधी मिळाला नाही. त्यामुळे प्रशासकीय मान्यता आणि कामांचा श्रीगणेशा देखील रखडला आहे. जिल्हा नियोजन समितीचा हा कारभार एका बाजूला असताना जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजनेची कामे निधीअभावी रखडली आहेत. पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आलेली जलजीवन मिशन योजनेची कामे रखडली आहेत. कामाची ऐंशी कोटीहून अधिकची थकीत बिले आहेत. यातील निम्मा वाटा केंद्र शासनाचा आहे. त्यामुळे बिले मिळेपर्यंत कामे बंद ठेवण्याचा निर्णय ठेकेदार संघटनेने घेतला आहे. योजना पूर्ण होण्यासाठी एकूण पाचशे कोटी रुपयांची गरज आहे.